नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी हरेश सुरेंद्र पडवळ तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर संध्याकाळचे जवळपास पाच वाजता आहेत आणि मी आता सी एस टी रेल्वे स्टेशनला आहे, चाललेलो आहे गावी. आणि आज आहे दहीहंडीचा दिवस. म्हटलं दहीहंडीच्या मध्ये सगळेजण बिझी असतील तर गर्दी कमी असेल या अनुषंगाने प्लॅन केला. आणि रात्रीची मँगलोर ट्रेन आहे, तिला लाईन लावायला जातोय. रिझर्वेशन तर काही मिळत नाही आहेत, त्याच्यामुळे जनरलनेच जावं लागणार. आणि मँगलोर ट्रेन पकडायला दुपारपासूनच लाईन लागते सी एस टी स्टेशनला. तर ती लाईन लावायला म्हटलं पाच वाजता तरी पोहोचूया, म्हणून आता पाच ला पाच एक मिनिटं आहेत, तर मी आता पोहोचतोय. अजून एक नवीन नियम निघाला इंडियन रेल्वेचा की जर तुमच्याकडे काउंटर तिकीट असेल वेटिंगची तर तुम्ही ट्रॅव्हल नाही करू शकत. पहिल्यांदा जर काउंटर तिकीट असेल तर तुम्ही ट्रॅव्हल करू शकत होता रिझर्वेशनच्या कोणत्याही डब्यातून, तर असा हा नियम होता. पण आता तो तेही नसल्यामुळे आपल्याला जनरल मधूनच ट्रॅव्हल करावं लागतंय. तर बघूया आता कसं काय पुढचा प्रवास होतोय आपला कणकवलीपर्यंत. आता कितपत गर्दी झाली आहे मँगलोरच्या लाईनला काय माहीत नाही. मी अशी आशा करतोय की आज दहीहंडी असल्यामुळे सगळे लोक दहीहंडीमध्ये बिझी असतील आणि प्लॅटफॉर्मवर पण तसं बघायला गेल्यावर कम्पॅरेटिव्हली आता पाच वाजल्यात, पाच वाजल्याच्या तुलनेत गर्दी कमी दिसते. म्हणजे आज बऱ्याचशा ऑफिसना सुट्टी आहे, काही जणांना हाफ डे दिला आहे, काही जणांना तर पूर्ण सुट्टीच आहे. तर असं असल्यामुळे म्हटलं आज आजचा दिवस निवडला कारण गर्दी कमी असेल. तर बघूया आता तिकीट तर काढले आहे जनरलचे, आता तिथे गेल्यावरच समजेल की किती गर्दी आहे आणि किती नाही आहे ते. हा चौदा नंबर प्लॅटफॉर्म आहे मंडळी आणि इथेच मँगलोर ट्रेन लागते आणि बऱ्यापैकी खाली दिसतो हा प्लॅटफॉर्म. बघूया पुढे तर लाईन लागलेली असेल याची आशा आहे. आणि मागे एका अमरावती ट्रेनसाठी पण लाईन लागलेली होती. आता एका त्या स्टॉलवाल्याला विचारलं, त्याने इथं पुढे लाईन लागलेली आहे. बघूया आता. जोरात पाऊस आलेला मंडळी आणि सांगितल्याप्रमाणे प्लॅन सक्सेसफुल झालेला. लाईन बघा एवढीशीच लाईन आहे, म्हणजे पाच सहा बॅगा आहेत आणि प्रत्येकाचे चार चार पाच पाच जण येणार आहेत, त्याचं काही टेन्शन नाही. पाऊस पण मजबूत आलेला आहे, म्हणजे आज आरामात बसायला जागा मिळेल. जे जो मी विचार करून आलेलो दहीहंडीच्या दिवशी जाऊया आणि गर्दी कमी मिळेल, it's plan works. चलो ठीक आहे. आता जवळजवळ पाच चौदा झाले आहेत, आता अजून आपल्याला पाच तास काढायचे आहेत. पाच तासाचा टाइमपास करत करत बघूया कसे निघतायत.
साडेसात होत आहेत संध्याकाळचे मंडळी. तर गाडी यायला आता थोडासा वेळ आहे, साडेनऊ सव्वा नऊपर्यंत ट्रेन प्लॅटफॉर्मला येऊन लागते. तर तोपर्यंत त्याच्या आधी जाऊन काहीतरी खाऊन येतो, पेटपूजा करून येतो, कारण जनरलमध्ये काही नंतर चान्स नाही. डायरेक्ट ठाणे आणि पनवेलला थांबणार, डायरेक्ट रत्नागिरी, त्याच्यामुळे खाण्यापिण्याचा काही ऑप्शन नाही. तर त्याच्यामुळे आता जाऊन काहीतरी खाऊन येतो, त्याच्यानंतर आलो की मग लाईन लागेल प्रॉपर, उभे राहतील पब्लिक, मग चालू करायला पाहिजे. त्यामुळे जेवण वगैरे आलेलो आहे मस्तपैकी. आणि इथे या प्लॅटफॉर्मला मागे जी कोल्हापूर एक्सप्रेस लागलेली ना ती पण गेलेली आहे. आणि आता बघूया नऊ वाजेपर्यंत लागेल या प्लॅटफॉर्मला ट्रेन, अशी आशा आहे नऊ सव्वा नऊपर्यंत. मग जशी लागली तशी चढायची घाई होणार आहे. आणि आता जेवढ्या वेळात जेवून आलो ना अर्ध्या तासात, तेवढ्यात गर्दी बऱ्यापैकी वाढलेली आहे. तर आता बघूया अजून वाढते, म्हणजे रेग्युलर एवढी नाही आहे पण आहे बऱ्यापैकी वाढली आहे गर्दी. दोघ जण गाववाले गावले आहेत आमका, ऋषी पावसकार आणि इकडे प्रदीप परब. आता सोबतीक झालेले आहेत आमका. आता जाऊया एकटे घुसया काय रे, घुसया ना रे.
होय तर घुसाय तर जाऊया मजा करीत करीत.
<laughs> टाइम आता मजा करते, जाऊन झोपाचा आता झोपे काढून जाऊचा. नऊ सव्वीस झाले आहेत मंडळी आणि मँगलोर आता यायची वेळ झालेली आहे.
हा बोल.
सगळ्यांनी लाईनीत आपली जागा धरलेली आहे. आतापर्यंत सगळे इकडे तिकडे फिरत फिरत टाइमपास करत होते.
हा
आता लाईन बघा एवढी तुम्हाला दिसत असेल पाठी, एवढी मोठी लाईन झालेली असा.
हा ठीक आहे, चालेल.
तर आता आपल्याला काय टेन्शन नाही, आपण माझ्या पुढे तर काय नाही.
हा, पट्टीत विचारलं की तिथे विचारते मी.
किती जण असतात हे, पंधरा वीस जण असतात, पंधरा वीस जण आमका आरामात गावतली जागा.
हा, चालेल चल.
काय ऋषी, आम्ही
होय तर आरामात बसान जातलो.
हा, बघते, लावते फोन.
आरामात बसा
जास्त नाही, तीन एकशे जास्त
हा.
ट्रेनच्या बाहेर. हा
नाही, तीन एकशे माणसाचं. ही आमची मँगलोर ट्रेन इलेली हा.
चला फायनली मंडळी ट्रेन आलेली आहे.
आता आम्ही अख्खा ट्रेन मध्ये बसान जातो तो.
ट्रेन मसान झालं, जातलो म्हणजे जातलो, आता काही टेन्शन नाही आपल्याक. गणपती बाप्पा मोरया आम्ही लवकर लवकरच करतो. चला आता ट्रेन येऊन लागलेली आहे. आता तो मधला डोर आहे ना जनरलचा, तो ओपन होईल. हा इकडचा पण आहे, पण हा नाही ओपन होणार, पुढचा पण नाही.
तो मधला दरवाजा तो उघडतले, डोर बेर राहणार.
हा चला डोर ओपन झालेले आहेत मंडळी आणि हळूहळू आपण आता जाऊया.
मालवणीतच सांगाय ना प्युअर.
आजोबांनी पहिला नंबर लावलाय सकाळी तीन दुपारी तीन वाज तीन वाजल्यापासून.
नाही मेला तो माणूस एक भारी माणूस हा.
चला चला
अरे त्याका माहिती आहे आम्ही म्हातारो होतलो. ए लाईनी देवा, ए लाईनी देवा,
हळू रे,
चल मग भेटूया.
चला चला लेफ्टला ऋषी, लेफ्टला चल ऋषी, लेफ्टला पदा लेफ्टला ये.
बस बस बस
मी इकडे बसतो.
चला म्हणजे सीट मिळालेली आहे, टेन्शन नाही आता. ये हय बस, हय बस तर हय बस, हय बसा आता बस. चला चला, एकदाची सीट मिळालेली आहे, आता काही टेन्शन नाही. इकडे मी, इथे प्रदीप आणि ऋषी आपला इकडे आहे, त्याच्यामुळे तिघांका जवळजवळ सीट गावली आमका. तेव्हा येवा आरामात येवा गावाला.
वर ना बॅग टाकून ठेव सगळे आपले. आला तर झोपान गावात.
नाही रे, नाही गावात आता झोपाची स्वप्न नको बघू, झोपाची स्वप्न बघू नको, गर्दी होणार. अगदीच नाही तर पनवेलला गर्दी होणार, ठाण्यात पनवेलला भरणार. आणि हे आता अजून किती पब्लिक यायची आहे एकाच डब्यात. चला तर फायनल म्हणजे ट्रेन सुटलेली आहे आणि किती वाजता सुटली मला पण माहीत नाही, टायमिंग वाढवला वाटतं. नऊ पंचावन्नला ट्रेन सुटली. आता डायरेक्ट ठाणा. रात्रीचे सव्वा बारा होत आहेत मंडळी आणि ठाणे येऊन गेलं आणि ठाणे येऊन गेल्यानंतर बरीच गर्दी झाली. वरती खालती जी काय जागा होती उरलेली सुरलेली ती संपूर्ण पॅक झालेली आहे. का इवन पायाखाली पण बघू शकता, पायाखाली पण पूर्ण पॅक झालेलं आहे. आता काय कोणाला बसायला मिळेल वाटत नाही. आता पनवेलला पण थोडी पब्लिक चढेल, पण चढली तरी त्यांना दरवाजावर उभं राहावं लागेल किंवा बाहेरच्या पॅसेजमध्ये उभं राहावं लागेल, तर याच्या पुढे त्यांना काही चढायला मिळणार नाही. रात्रीचे साडे अकरा होऊन गेले आहेत आणि पनवेल आलेलं आहे. पनवेलला कोणी जास्त चढला नाही, पनवेलला तशी गर्दी नव्हतीच आणि ऑलरेडी पॅक झालेली आहे. जरी चढले असते तरी त्यांना जागा मिळालीच नसती. तर आता पनवेल जाईल आणि डायरेक्ट रत्नागिरी येईल, रत्नागिरीनंतर डायरेक्ट कणकवली. तर डायरेक्ट आपण कणकवलीलाच भेटूया. पनवेलवरून पण आता गाडी सुटते आहे. तर आता साडे अकरा होऊन गेल्यामुळे आता झोपतो, झोप तर काय लागणार नाही या अशा कंडिशनमुळे. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. तर यामध्ये आता ट्रेन पण थांबणार नाही आणि मला पण काय वाटत नाही की मध्येच काही शॉर्ट्स घेण्यासारखी असतील, कारण दिवस असतात आपण शॉर्ट्स घेतले असते बाहेर खिडकीच्या बाहेर वगैरे, पण आता काय घ्यायला मिळणार. डायरेक्ट कणकवलीला भेटूया. Bye bye.
सकाळचे सहा चाळीस होत आहेत आणि वैभववाडी रोडला क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे ट्रेन. तर बघूया इथे किती वेळ थांबते. लेट तर झालेला आहे. साडेसहाचा टायमिंग होता कणकवलीला, आता सातपर्यंत तरी पोहोचली तरी ठीक आहे. बघूया आता अजून किती वेळ इकडे जातोय.
पाठवलं आणि काहीतरी.
चला एकदाचे उतारलो, ऋषीकडे गेलो, म्हणजे साडेसात झाले आहेत आणि फायनली आपण कणकवली स्टेशनला एकदाचे कसे बसे उतारलं. होय जाऊया मरे.
चल कांदा भजी खाऊया.
कांदा भजी नको, घरात जाते कधी झोपतायचा झाला, झोप नाही काय नाही. कांदा भजी कडे खातलं, कांदा भजी गाडीचं खात राहिलं तर तू वडो खायत राहिलं, तुझी एस टी गेली आणि सहा सीटर गेली.
सावताचो वडो खाऊक जाऊया मग. नाही माझ्या माझ्याकडे हा, माका टेन्शन नाही हा.
तुझ्याकडे काय हा?
टू व्हीलर हा.
हा मग तू जाशी कोट घालून, मी भिजान मेलं. चला पावसान पावसान आधी कृपा केल्यान बरा झाला, पाऊस नाही आता आधी हय भिजान मेला असतं, वाट लागली असती.
होय तर गणपतीची कृपा.
गणपतीची कृपा होय. तर चला घेतल्या आता काय ते झोपान जावा म्हणत आहे त्यांका.
चल बाबा.
कोण रे?
ए थंडी लागा, झोप झोप. आता फोटो कसलो लावल्यानी मधुदंड हॉटेलमुळे ट्रेन इली होय, माहिती आहे तुका?
हो चला नवीन कणकवली स्टेशन नवीन स्वरूपात. कणकवली स्टेशन नवीन नाही झालंय, तसं बघ गेलं तर कणकवली स्टेशन नाही झाला, प्लॅटफॉर्म बिटफॉर्म तसोच हा, तसोच हा.
हो.
कणकवली स्टेशनच्या बाहेरची जे आहे हे सगळं वेटिंग एरिया वगैरे हे नवीन झालंय. हे जरा एअरपोर्टचा लुक दिलाय, ठीक आहे. जे काय आहे स्टेशन जसं प्लॅटफॉर्म आहेत तसे आहेत, तिथे जर तुम्ही ट्रेन पकडायला गेला तर भिजायलाच होणार. बाकी स्टेशन एकदम चकाचक केलं आहे बघा.
रिक्षा डायरेक्ट
शेअरिंग ऑटोने वीस रुपयात येऊन पोचलो आपण कणकवली बस स्टँडला. आता बघूया बस स्टँडला बस आहे काय, जर बस असेल तर ठीक आहे, अदरवाईज टमटमने जावं लागेल. आचरा बस तर मंडळी गेली, आता टमटम पकडावी लागणार. सहा सीटर बघूया भेटते काय. आत्ताच गेली, दोन मिनिटापूर्वी गेली बोलतो, म्हणजे दोन मिनिटासाठी चुकली. जाऊ दे, आता डायरेक्ट साडेआठची आहे, त्याच्यामुळे टमटम पकडण्याशिवाय काय ऑप्शन नाही. एक सहा सीटर भरली मंडळी, आता दुसरी सहा सीटर भरते, त्याच्यात पुढेच मी बॅग ठेवली आहे या ठिकाणी. तर तोपर्यंत जरा काहीतरी खातो, भूक लागली आहे, कालपासून काही खाल्लं नाही. काल साडेसातला जेवलेलो, त्यानंतर आतापर्यंत काय नाही. वाट लागली फुल बसून बसून एका जाग्यावरती, ना हल्ले ना डुले. आता ही एक सहा सीटर सुटली, त्याची ती ऑलरेडी पॅक झाली होती. आता ही जेव्हा दुसरी भरेल तेव्हा आता अजून अर्धा तास कदाचित जाईल. आम्ही दोघंच जण आहोत, एक दादा आत्ता आलेत आणि मी आहे. त्याच्यानंतर अजून दहा एक जण तरी घेईल, त्याच्यानंतर सुटेल तेव्हा सुटेल.
वेळ जाणार. लगेच आलो असतो, एस टी बघायला नाही गेलो असतो आणि डायरेक्ट इथे आलो असतो तर पटकन भरली असती आणि मग त्या पहिल्या सहा सीटरमध्ये जागा मिळाली असती तर पटकन गेलो असतो. पण एस टी बघत राहिलो तिथे, एस टी पण गेली आणि सहा सीटर पण गेले. चलो ठीक आहे, बघूया. सहा सीटर काय भरत नव्हती. प्रदीप भेटला, प्रदीपची बाईक होती वाटतं इकडे, जाताना दिसलं असतं तर त्याला हात दाखवला, त्याच्याबरोबरच जातो आता बाईकने. तू बाईक हडे लावलेलं?
हा.
पावसाचं काय करूया? पाऊस पाऊस येतं काय वाटत नाही, पाऊस येत ना नाही जातो.
चल लवकर तो इलो,
हा
लवकर तो घरा गेलो.
होय ना, तरी मँगलोरच्या मनाने लेटच येईल.
जाय. <laughs> नाही म्हणजे ते मॅजिकच्या हिशोबाने.
हा मॅजिकच्या हिशोबाने लवकर येईल तो.
चल.
हा चल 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 चला. तर मंडळी येऊन पोचलो बाबा एकदाचा घरी कुडोपे फाट्यावर. प्रदीपच्या निमित्ताने जरा लवकर आलो प्रदीपमुळे, नाही तर टमटम भरेपर्यंत अजून अर्धा पाऊण तास गेला असता. आता हे पाच दोन मिनटं चालायचं आहे मग घरी. तर मँगलोरच्या मनाने मंडळी बराच उशीर झाला घरी पोचायला. लवकर मँगलोरने आलो तर दिवस उजाडायच्या आधी घरी पोचायला होतं, त्या मनाने आज लेट झाला. तर आजचा असा हा एपिसोड होता मुंबई टू कोकण कणकवली मालवण चिंदरपर्यंतचा व्लॉग. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आहे आमचं घर, पुढचे डिटेल व्लॉग तुम्हाला बघायला मिळतीलच. हाय रे, हे बघा ही आमची गोरुल्ला. काय काय काय?